शौर्य, इकडे बघ.
शौर्य.
डायरेक्ट यायचं गाभाऱ्यात दर्शन, पूजा वगैरे काय?
सगळे रिकामेच आहेत ह्या वेळेस.
या वर्षी नाही.
ह्या वेळेस म्हणले.
हाय, हॅलो, नमस्कार. Police Jodi चॅनलवर तुमचं स्वागत आहे. मी आहे अस्मिता आणि रोडनी कुठं जात आहोत असं तुम्हाला वाटत असेल तर गाडीमध्ये ताईच्या घरून आज चाललो आहेत आम्ही तुळजापूर देवीच्या दर्शनासाठी. आणि तुळजापूरला अगोदर राणी सावरगावच्या देवीचं दर्शन घेतलं, त्याच्यानंतर ताईच्या घरी गेलो. ताईनी छान साड्या नेसवल्या. पहिल्या ब्लॉगमध्ये पाहिलंच तुम्ही. हे पहा, ज्ञानमामा कसा मस्त झोपी गेलाय. आणि सोनी मामीला नेहमीचप्रमाणे मळमळ, उलट्या बिलट्या सगळं काही होते, त्याच्यामुळं त्यांनी पॅक स्कार्फ बांधून बसलेले आहेत. आणि समोर आमची ताई शौर्या आणि इकडल्या साईडला आभी गाडी चालवत आहे. आभी म्हणजे ताईचा मुलगा. आणि साहेब आलेलेच नाहीत. आणि बघा, आता म्हणजे जवळ आलं तर तिथं आईस्क्रीमचा आस्वाद घेतला मावशीनी आणि शोरूबाईंनी, आभिभैयांनी आणि ज्ञानमामानी आणि आम्ही फ्रुटी पेली. ही बघा, मामीनी आणि मी, कारण की आम्हाला आईस्क्रीम आवडत नाही. आणि हे ज्ञानमामा, आभिभैया, ताई वगैरे सर्वांनी आईस्क्रीमचा आस्वाद घेतला. आणि बाहेर गेल्याच्या नंतर चहा तर आमच्यातलं कोणी पेत नव्हतं, त्याच्यामुळं थोडासा ब्रेक, कारण की 4 तासाचा रन काटायचा होता. आणि त्याच्यानंतर आम्ही पोहोचलेलो आहेत तुळजापूरमध्ये. तुळजापूरमध्ये आल्याच्या नंतर मस्त प्रसन्न वाटतं वातावरण कसं. आणि आई भवानी तुळजा मातेच्या दर्शनाला यायला योगच लागतो. आणि ते योग ताई, ज्ञानू, सोनी मामीमुळं आलेला. आणि हे पहा, छत्रपती शिवाजी महाराज किती मस्त येतं. आता आपली 19 फेब्रुवारी येते, तर त्यासाठी मूर्त्या पाहत होते, पण मला जशी पाहिजे होती तशी काही दिसली नाही तिथं.
आणि 19 फेब्रुवारीसाठी तर सर्वांची आतुरता आहेच आपल्याला. आणि हे पहा ताई, आणि ताईला हसत होता ज्ञानमामा की म्हणे चलणं होते का नाही ताईला. आणि त्याच्यानंतर सोनी मामीची इच्छा झाली गजरा घेण्याची. गजऱ्यावाल्या बाईकडे गेली आणि त्या बाईने खूपच छोटा एवढूसा गजरा दिला. ती म्हणली एवढूसा नसते, मोठा असते. आणि ती म्हणते हातभर आहे म्हणे 20 रुपयाचा. मग तिथं तिला आवडला नाही, तिने घेतला नाही. आणि समोर मग समोर गेल्याच्या नंतर समोर घेतला. म्हणजे हे गजरेवाले वगैरे माणूस पाहून बी करतात का काय की समोरच्या बाईने खूप छान मोठा गजरा दिला तिला. आणि हे पहा शोरूबाई रुसल्यात आता, काहीतरी घे म्हणे मला, काहीतरी घे मम्मी. मी म्हटलं अगोदर देवाचं दर्शन घेऊ आणि त्याच्यानंतर काही पण घेऊ तुला, पण आता चाललो इथून. तर मग तिथून तिला समोर घेतलं. आणि हे पहा देवीचं भव्य दिव्य असं मंदिर, मस्त छान कमान. आणि तिथं गेले की प्रत्येक म्हणजे देवबाप्पा ही पूजा करायची का, ती पूजा करायची का असे म्हणतात. पण तुम्हाला जी पूजा करायची तीच पूजा करा, किंवा घरून साडी चोळी नेलेली ती पण देवीला वाहू शकता. असं म्हणजे जे करायचं तेच करायचं, नाही तर भरपूर सारे असतात, ही पूजा करा, ती पूजा करा, असं करा, तसं करा. तर तिथं कोणत्याही कोणालाही बळी न पडता आपला आपल्या हिशोबाने जे करायचं ते करा. त्याच्यानंतर आल्यालो आहेत मंदिरामध्ये प्रवेश केलेला आणि एवढी काही गर्दी पण नव्हती. आणि विशेष शौर्याची इच्छा होती वॉटर पार्कला जायची, तर आम्हाला जाता जाता चाकूर लागतं, चाकूरला जायचं होतं, पण त्याच दिवशी परत यायचं म्हणून वॉटर पार्क राहिलं. आणि तिथं देवीच्या मंदिरामध्ये छान असं म्हणजे हात पाय तोंड धुण्यासाठी किंवा आंघोळी पण करतात इथं. म्हणजे देवीच्या मंदिरात जायच्या अगोदर जसं बारव होता तिथं तसं हे बारवाप्रमाणेच आहे, पण थोडी वेगळी साईज आहे. आणि खूप छान म्हणजे सिस्टीम केली इथं बघा यांनी पायऱ्या उतरायला वगैरे. आणि ते ज्ञानमामा शौर्याला घेऊन उतरायला. आणि पाणी काही जास्त खोल नाही, याचं पाणी फक्त म्हणजे गुडघ्या एवढंच आहे. ते शौर्यला जाऊ का नको, जाऊ का नको करू लागली. आणि त्या साईडनी ते बघा ताई पाण्यात उतरली आणि हातपाय तोंड धुते. सोनी मामी वरती पहा, दिसत असेल तुम्हाला गुलाबी साडी, मेकअप सुरू आहे. अभि भैया बघतोय. आणि म्हणजे लहान लेकराची पहा इच्छा कशी होती, तिला इच्छा होती वॉटर पार्कला जायची आणि देवीच्या गाभाऱ्यात म्हणजे देवीच्या मंदिरात आल्याच्या नंतर तिची पण इच्छा पूर्ण झाली. आणि शौर्या फारच खुश झाली, कारण की तिला पोहायचं होतं फक्त. आणि तो आनंद इथं आई तुळजाभवानीच्या मंदिराच्या ह्याच्यात पहा, हे लेडीज पण आंघोळी करतात आणि शौर्या मस्त पोहण्याचा आनंद घेते आता. आणि मला पण खूप आवडलं, पण आम्ही सर्वांनी कपडे वगैरे काही आणले नव्हते चेंज करण्यासाठी, त्याच्यामुळं आम्ही आंघोळी केल्या नाहीत, फक्त हातपाय तोंड वगैरे धुतले. आणि शौर्याला 1 तास तिने पोहल्याच्या नंतर तिचे कपडे चेंज केले आणि तिला परत घेऊन आम्ही मंदिरामध्ये निघालो. तर मंदिरामध्ये जाता जाता हिचे म्हणे, मम्मी आपण इथं आलतोत ना आणि इथून मी उडी खाल्ली होती आणि इथून पप्पानी मला कॅच केलं आणि मी आता माझी परत इच्छा आहे उडी खायची. अभिभय म्हणाले नको पडशील बेटा. तर नाही नाही म्हणे मी उडी मारते थांब तू. मी म्हणलं मार बरं जाऊ दे. आणि तिने मस्त म्हणतात लेकरू बालपण देगा देवा यालाच म्हणतात, कारण की लहानपणी काही जरी केलं तरी ते छानच वाटते. आणि इथंच जर मी उडी मारली असती म्हणले असं बापरे उड्या माराय का लहान लेकरू आहे का, पण छान वाटलं. आणि त्याच्यानंतर आलेलो आहेत आम्ही रांगेत. आणि रांगेमध्ये आल्याच्यानंतर हे पहा म्हणजे प्रत्येक हॉल रिकामेच होते आणि हा आता शेवटचा हॉल राहिलेला आहे. आणि शेवटच्या हॉलमध्ये एवढी गर्दी होती, आम्हाला दर्शन घ्यायला 1 तास लागला. आणि एका तासामध्ये इतकं छान दर्शन झालं खूप जवळून देवीच्या, कारण की खूप दिवसाच्या नंतर गेलेलो आम्ही साहेबासोबत, 1-1.5 वर्ष झालं असेल तेव्हा सोनी मामी साहेब होते तेव्हा गेलेलो. आणि त्याच्यानंतर आता योग आला हा देवीच्या दर्शनाचा. आणि विशेष एक गोष्ट की आर्या आली नाही, कारण की आर्याची एक्झाम होती, त्याच्यामुळं आर्या म्हटली मला यायचं नाही. आणि आर्या आणि तिचे पप्पा घरीच होते, त्यांना पण काही सुट्टी नव्हती. आणि आणि हे पहा किती म्हणजे हिची लाईफ ही मस्त एन्जॉय करते, त्याच्यामधून जाणं येणं पहा कसा डेमो द्यायली, मम्मी मी यातून जाऊ शकते वरतून येऊ शकते, असं तिचं चालूच होतं. आणि मंदिरामध्ये रांगेमध्ये मजाच मजा, खूप प्रकारचे लोक पाहायला भेटतात आणि त्यांच्या भाषा वगैरे जर आंध्रातले वगैरे असले तर ते ऐकायला भेटतात. आणि इथं पहा हे मंदिरामध्ये 1 रुपया चिटकायची, म्हणजे पेढा लावायले तर त्याच्यावर 1 रुपया चिटकायले तर माझा चिटकला चिटकला म्हणे. आणि प्रथा पण मंदिर मला तरी वाटतंय म्हणजे अंधश्रद्धा बाळगू नका आणि हे चांगलं मंदिरामध्ये घाण करू नका, कारण की पेढा लावून त्याला तुम्ही रुपया चिटकायलात म्हणजे मंदिराचं एवढं छान काम केलेलं, त्याला एकाने चिटकवलं की सर्वच जण चिटकायला लागतात. हे बघा आमची सोनी मामी शौर्या बी ते चिटकायला लागले तर पुन्हा म्हणायचं काय होत नाही बघू द्या ना चिटकून, माझा चिटकत आहे चिटकत आहे, हसायली सोनी मामी पण. आणि त्याच्यानंतर भव्य दिव्य असं बघा हे देवीचं मंदिर, खूप छान मंदिर, म्हणजे मंदिरामध्ये मंदिराच्या दर्शन झालेले आहे आमचं. आता बाहेर आलोत आणि तुम्ही म्हणताल मध्ये देवीचं, तर देवीच्या म्हणजे मंदिराच्या तिथं अलाउड नसतं फोटोचं, तर त्याच्यामुळं फोटो आणि देवीचं दर्शन घेतलं अगोदर मी. आणि तुम्ही पण देवीचं दर्शन घेतलं नसेल तर बाहेर नक्की या एखाद्या वेळेस तुळजापूरला आणि दर्शन घ्या. आणि पहा कसा सुंदर असा म्हणजे मंदिराचा एरिया आहे. आणि इथे दसऱ्याच्या वेळेस खूप छान सजावट होती ह्या मंदिरात आणि नवरात्रामध्ये खूप मोठा उत्साह म्हणजे इथं सेलिब्रेशन केले जातं. देवीचं दर्शन वगैरे घेऊन आता ही आपल्या शौर्याची म्हणजे शौर्याला जे घ्यायचं आहे ते घेण्यासाठी म्हणजे शॉपिंग टाईम आता म्हणावं लागेल. आणि शेवटी ही काय घेती बघू आपण. खूप दिवस झालं मम्मी मला पाहिजे मला पाहिजे आणि तिची इच्छा पूर्ण करायला पप्पाला फोन केला, पप्पा पैसे पाठवा म्हणे, मम्मी मला घेऊन देईना. मग मी म्हणलं ठीक आहे चालते, घेऊन देते. आणि तिला घ्यायची होती ती रिंग आणि त्या रिंगसाठी खूप दिवस झालं तिचं हे होतं, तर म्हणले ही लावलेलीच रिंग द्या तिला, कारण तिला लगेच खेळायची होती ती रिंग घेऊन. ठीक आहे बाई म्हटलं घे आणि खेळ. आणि लेकरांचे कोणते हट्ट पुरवायचे कोणते नाही ते आईवडिलांनी ठरवायचं असते, कारण की सर्वच हट्ट जर पुरवत असतील तर लेकरू पण बदमाश होते आणि मोठेपणी आपल्याला पण अवघड जाते. पण जे पुरवायचे ते हट्ट आपण पुरवले पाहिजेत. जसं की ही रिंग फक्त 120 सांगितली होती आणि त्यांनी 80 रुपयालाच दिली. मला पण आवडली, 80 रुपयाची रिंग आहे फक्त ही. आणि त्यात लेकरू किती खुश. शौर्याला फारच आनंद झाला आणि छान ती रिंग खेळते तिथेच गोल गोल मानेच्या भोवती पण आणि कमरेच्या भोवती पण. आणि तिला पाहून मी पण खुश झाले आणि सर्वात जास्त तिचा ज्ञानोमामा खुश झाला, कारण की ज्ञानोमामाला आणि सोनी मामीला जास्तच आवडती शौरूबाई आणि तिचे नाटकं जे करते ते जास्त लाड करतात तिचा. आणि त्याच्यानंतर निघालो आम्ही. आता इथं सोनी मामीला म्हणे हार घ्यायचा आहे. मी आता कशाला घेते की बाई हार. आणि सर्व झाल्याच्या नंतर घरी आलेत. रात्री आम्हाला 11 साडेअकरा वाजले होते. आणि पहा जागीच होती आरूबाई आणि मावशीला पाहून किती म्हणजे आर्याला चल म्हणे मी हे आणले खायला ते आणले म्हणून मावशी घेऊन चालली. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. भेट.